आज इयत्ता चौथीच्या निरोप समारंभानिमित्त उपस्थित आपल्या श्रीराम विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय कुंभार सर, आपल्या गावचे लोकनियुक्त सरपंच अनिलभाऊ सूर्यवंशी, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय पुरुषोत्तम सूर्यवंशी, श्रीराम विद्यालयाचे सर्व शिक्षक वृंद, आमच्या शाळेतील सर्व माझे सर्व सहकारी, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, शिक्षणतज्ञ विनोद सूर्यवंशी, नेहमी मदत करणारे आमचे विजय सूर्यवंशी यांना सगळे बबलूदादा म्हणून ओळखतात, या सर्वांचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुन्हा एकदा स्वागत करतो. खरं तर 4 वर्ष असं म्हणणार नाही शिकवलं, 2च वर्ष शिकवलं, कारण मुलांनी ती भावना बोलून दाखवली की 2 वर्ष ऑनलाईन होती आणि ऑनलाईन काय होतं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. खूप बरं वाटलं अर्चितचं मनोगत ऐकल्यानंतर की त्यानं, म्हणजे मला माहिती आहे तिच्या मम्मीनं ते लिहून दिलंय, पण ते इथं मांडणं सगळ्यांसमोर खूप छान वाटलं. म्हणजे मी सुद्धा तिथं बोलताना बोललो, जिंकलंच मला तू, कारण माझं ज्ञानदान त्यानं सार्थकी लावलं. प्रत्येक गोष्ट त्यानं या 2 वर्षात जी काही शिकला ती त्यानं इथं मांडली मुलांनी. म्हणजे खरं तर अगोदर मला पालकांचं कौतुक करायचं होतं, पण त्यांनी मनोगत एवढं छान केलं मलाही माहीत नव्हतं. त्यांनी इथं बोलल्यानंतर मला कळालं की एवढं छान मनोगत त्यांना बोलता येतं आणि छान पद्धतीने मांडलं. दुसरी गोष्ट, आजचा कार्यक्रम ऑर्गनाईज केला, हा कार्यक्रम सुद्धा म्हणजे खरं तर मुलांना स्नेहभोजनाची व्यवस्था करायची होती. माझ्यापुढं फार मोठा प्रश्न होता की कशी व्यवस्था करायची, पण एक दोन व्यक्ती म्हणतात ना, एक दोन व्यक्तींसमोर आपण गेलो की देणाराचे हात हजारो, दुबळी माझी झोळी. या कार्यक्रमासाठी आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे शिक्षणतज्ञ श्री विनोद सूर्यवंशी सर यांनी मदत केली. तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य श्री विजय विलास सूर्यवंशी यांनीही मदत केली. आराध्याचे पप्पा असतील, मुलांचंही नाव घ्यायला पाहिजे, मुलांना बरं वाटतं. आराध्याचे पप्पा असतील किंवा त्यानंतर ज्योतिरादित्याचे पप्पा असतील, यानंतर दिव्याचे पप्पा रामचंद्र सूर्यवंशी यांनी टोमॅटो दिले. अगदी कालच वैष्णवीचे पप्पा रघुनाथ काटकर यांनी स्वतः कांदे दिले. असा सर्वांचा हातभार लागत या ठिकाणी जेवणाची व्यवस्था झाली. अगदी आज या सर्वांचं मी मनपूर्वक इयत्ता चौथीच्या वर्गाच्या विद्यार्थी मित्रांच्या मी व स्वतः वर्ग शिक्षकांना त्यांना मी मनपूर्वक आभार मानतो की एक चांगला प्रवाह तुम्ही या शाळेतून सुरुवात केलेला आहे आणि हा असाच चालू राहील. यानंतर इयत्ता चौथीला मार्गदर्शन करत असताना खरं तर मुलांनी शिकवताना सांगितलं की अतिरिक्त मार्गदर्शन केलं, पण विद्यार्थ्यांना एक सांगू इच्छितो की अतिरिक्त वेळ मी कधी देऊ शकलो तर आमच्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय धाने सर असतील, माझे सर्व शिक्षक वृंद असतील, सर्वांच्या माहितीसाठी सांगतो की आमच्या केंद्रात 5 एक शिक्षकी शाळा आहेत आणि दुर्दैवानं त्या भाऊ जर कोणत्या शिक्षक रजेवर जायचा असला तर सगळ्यांचा रोख आमच्या शाळेकडे यायचा, कारण 6 शिक्षक इथं कार्यरत होते आणि एप्रिलला फोन जायचा की आमच्या शाळेतला एक शिक्षक तिथे जाऊ द्या. तर माझ्या सहकार्यांनी कधीही ती वेळ माझ्यावर येऊ दिली नाही, जूनपासून 4 मार्चपर्यंत. म्हणजे त्यांनाही वाटलं की सर्व पोटतिडकीने शिकवतायत, त्यांना शिकवलं पाहिजे, म्हणून त्यांनी नकळतपणे ती एक मला सहकार्य केलं. माझ्या सर्व सहकार्यांचं याबद्दल मी निश्चितपणे आभार मानेन. आजच्या कार्यक्रमाला चांगला टाळ्या वाजवा जरा. बस बस. पालकांनी सहकार्य केले, शिक्षकांनी सहकार्य केले, म्हणून मी आज इथपर्यंत येऊ शकलोय. आता या सर्वांचं आभार मानून झाल्यानंतर थोडंसं या मुलांकडे येतो आणि जाता जाता एक दोन गोष्टी सांगतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. काय जास्त बोलणार नाही. चौथीचा पॅटचा पेपर झाला, त्यामध्ये एक बोधकथा आली होती, त्यावर मी बोलणार आहे. त्या दिवशी मुलांनी प्रश्नांची उत्तर छान पद्धतीने लिहिले, 5 पैकी 5 मार्क्स बऱ्यापैकी सगळ्यांनी पाडले. पण त्या गोष्टीचा अर्थ किती जणांना कळला बघूया. आज मी गोष्टीतनं बोलणार आहे, तुम्हाला तो कळला तर स्वतःला क्लिक करा. सर ज्यांनी सांगितलं ते आम्हाला त्या दिवशीच कळलं होतं. गोष्ट अशी होती की वाघाच्या पिल्ल्याला बोलता येत नव्हतं, बरोबर? वाघाच्या पिल्ल्याला बोलता येत नव्हतं अशी गोष्ट होती. आणि तो वाघ जो आहे तो पहिल्यांदा मांजराला बोलवतो, पुन्हा गाढवाला बोलवतो आणि बैलाला बोलवतो बोलायला शिकवायसाठी. पण त्याचे प्रयत्न असे होतात, त्या पिल्ल्याला काही बोलता येत नाही. एक दिवस असं होतं की शिकारी येतो आणि त्या वाघाच्या पिल्ल्यावर नेम धरतो. शिकारी येतो आणि वाघा, सर्वांनी गोष्ट ऐकायची लक्षपूर्वक, वाघाच्या पिल्ल्यावर नेम धरतो आणि त्या वाघाच्या पिल्ल्याची नजर त्या बंदुकीकडे आणि त्या शिकारीकडे जाते आणि त्याच वेळेस त्याच्या तोंडातून डरकाळी बाहेर पडते. जसं डरकाळी बाहेर पडते तसा त्याचा नेम चुकतो, तो शिकारी तिथून निघून जातो. या गोष्टीचं तात्पर्य आहे की जोपर्यंत आपल्यावर वेळ येत नाही, स्वतःवर म्हणतोय मी, फक्त कुटुंबियावर म्हणत नाही किंवा गावावर म्हणत नाही, समाजावर म्हणत नाही, स्वतःवर वेळ येत नाही तोपर्यंत माणूस तयार होत नाही. गाडीकर सर, बरोबर का? जोपर्यंत आपला आत्मभान कोण जागृत करत नाही तोपर्यंत आपल्याला ठेच लागत नाही, तोपर्यंत आपल्याला कळत नाही की मी काय केलं पाहिजे. आणि मिलानो, ही गोष्ट आयुष्यभर लक्षात ठेवा. मी तुम्हाला त्या दिवशी पण सांगितलं होतं की गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवा. संस्कृतीचं नाव मी पुन्हा घेईन. ती 2 मार्कानं तिला डॉक्टर व्हायचं आहे, बरोबर? कुठे गेली संस्कृती? तिला डॉक्टर व्हायचं आहे. ती बोचणी 2 मार्काची, तिचा 2 मार्कात राज्यात नंबर यायचा हुकला सर, तर ती 2 मार्कात नंबर हुकलाय ना, तीच बोचणी तिला डॉक्टर व्हायला मदत करणार आहे आणि तीच टोचणी घेऊन आयुष्यभर ती टोचत राहणार आहे. या निमित्तानं मी तिला ती शुभेच्छा नक्कीच देईन.
आणखी एक सांगावंसं वाटतं, आयुष्य जगत असताना काल पण एक विलास बडे सरांचा एक व्हिडिओ बघितला फेसबुकवर, तुम्ही बघितला असेल कोणीतरी, की आपण चालत असताना आपल्यावर, मी वर्गात विद्यार्थ्यांना उदाहरण हे दिलं होतं, ज्या झाडाची फळं गोड असतात त्या झाडांना दगड जास्त मारली जातात. भाऊ माहिती आहे, ज्या झाडांची फळं गोड असतात त्या झाडाला समाजातली लोक जास्त दगड मारत असतात. त्यावेळेला आपण त्या दगडांचा विचार करायचा नसतो, ती दगड बाजूला सारून आपलं आयुष्य कसं घडेल याचा विचार करायचा असतो. ज्या वेळेला बघतो आपण डुक्कर नेहमी चिखलात लोळत असतं, घाणीत लोळत असतं, आणि आपण समजा त्या रस्त्यानं चाललोय आणि त्या डुकरानं अंग झाडलं आपलं, काही शिंतोडे आपल्या अंगावर उडतात, काही शिंतोडे, त्यावेळेला आपल्या मनात दोन विचार येतात. एक, आपलं कपडे काढून त्या डुकरावर जाऊन कुस्ती करायची, बरोबर? आपले कपडे काढून हा या कपड्याची दिवशी त्या डुकरावर कुस्ती करायची. आणि एक चांगला विचार येतो, जाऊ दे घाणेरडा, याच्या काय नादाला लागायचं आहे, याच्या काय नादाला लागायचं आहे, आपली वाट कुठं आहे त्या वाटेने जाऊया. मुलांनो, आयुष्यात जर आपल्याला एखाद्याचं कौतुक नाही करता आलं तर वाईट तरी नाही बोलायचं. तुम्ही काय नाही झालं तर मला फरक नाही पडत, पण एक उत्तम नागरिक व्हा. या गोष्टीतनं बोध असा घ्यायचा आहे की कुणाविषयी वाईट बोलू नका. तुम्हाला एखादं कौतुक नाही करता आलं, परशुराम संस्कृती, सोहम, स्वरा, राजनंदिनी, काय हे पहिली ते चौथीचे काही पोरांचा नंबर आले, यांचं कौतुक आपल्याला नाही करता आलं, ठीक आहे, पण त्यांना नावं तर ठेवू नका. एवढं आयुष्यात शिका. सांगितलेली गोष्ट आणि आता दिलेला हा संदेश सर्व मुलांनी लक्षात ठेवा. आणि निरोपाच्या वेळी खूप चांगलं मनोगत त्यांनी पुन्हा केलंय, जे काही घ्यायचं आहे. गाडीकर सरांनी सुद्धा काही गोष्टी आपल्या मनोगतातून खूप चांगल्या सांगितल्या. चांगलं प्रोडक्ट इथनं मिळतंय सर, नक्कीच घासून पुसून करण्याचा प्रयत्न केलाय आम्ही त्यांना. म्हणजे काय जे चकाकतं सोनं असतं असं म्हणणार नाही मी, पण या धातूला सोन्या इतपत चमकवण्याची ताकद आम्ही नक्कीच निर्माण केली आहे. आणि तुमच्याकडून त्यांना पुढच्या आयुष्याची नक्कीच शदोरी आणखी मिळेल अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा पालकांचं, माझ्या सर्व सहकाऱ्यांचं, मी या कार्यक्रमाची व्यवस्था खूप छान पद्धतीने केली याबद्दल कुणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल, पालकांचं मदत केली असेल आणि तर हा सॉरी, सौरभच्या पप्पाचं नाव राहिलं घ्यायचं बरं का. सौरभच्या पप्पानं सुद्धा या कार्यक्रमासाठी जिलेबीची व्यवस्था केली आहे. ऍक्च्युली जत्रेला त्यांनी मला जेवायला बोलवलं होतं, सहपरिवार विनोद सूर्यवंशींचा बोलवतो, गेलो होतो मी जेवायला. मी त्याला म्हणलं मला जेवण राहू द्या म्हणलं, सेंड ऑफ मधलं काहीतरी तुम्ही घ्या, माझं जेवण जे ना खर्च करणार आहे ना तो मुलांसाठी करा. तर यथाशक्ती त्यांनी आजच मला 1500 रुपये या कार्यक्रमाचा खर्च दिलाय, 1200 रुपये खर्च दिले, 300 रुपये आज जाताना घेऊन जा. अजून कोणाचं नाव राहिले का घ्यायचं रे पालकांमध्ये सांगा. नाही म्हणजे पुन्हा असं व्हायला नको ही वेळ, हा माईक पुन्हा माझ्या हातात नाहीये.
कारण आजचा मगाशी माझा 8:30चा मेसेज होता आणि काही पालक त्यामुळे झाले की हा कार्यक्रम पुन्हा नाही आहे, त्यामुळे कुणाचं नाव राहिलं असेल तर दिलगिरी व्यक्त करतो आणि या कार्यक्रमासाठी सहकार्य केलं पुन्हा एकदा आभार मानतो. पुन्हा या सर्व मुलांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी शुभेच्छा देतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. धन्यवाद.